आढळराव पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आढळराव पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचा प्रचार हा अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये जाऊन आता उमेदवार आपला प्रचार हा अधिकाधिक वेगाने करण्याचा प्रयत्न करतायत. सहाही तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये पोहोचणं तसं शक्य होताना दिसत नाही आहे, कारण या मतदारसंघाचा बराचसा भाग हा पश्चिम पट्ट्यातला आणि काही भाग हा शहरी भागातला. अशा पद्धतीने विस्तारलेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांची दमछाक होताना दिसते. तरी देखील महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं चित्र दिसत आहे. नुकतंच जुन्नर तालुक्यातील दौऱ्यामध्ये त्यांचं स्वागत होताना दिसतंय. यामध्ये महिला आणि युवक हे मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं चित्र हे दिसून येत आहे.
त्या कुकडेश्वराच्या संदर्भामध्ये सुद्धा आता पालकमंत्र्यांनी आम्हाला तीन चार कोटी दिले. क्रीडा कारखान्यासाठी सुद्धा सरकारने प्रपोजल मागितलंय, ते आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. खेड पंचायत समितीसाठी अगोदर पाच कोटी रुपयाचा निधी होता, तो पंधरा कोटी रुपये करून दिला, काम आता पूर्णत्वात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे नुसते धर्मवीर संभाजी महाराजांच्या नावानं स्वतःचं पोट भरतात त्यांच्या दृष्टीने मी सांगतोय, तुम्ही धर्मवीर संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं नुसते आपला प्रचार करता प्रचार करता, परंतु त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं? वडू तुळापूरचा धर्मवीर संभाजी महाराजांचा विकास आराखडा समाधी स्थळाच्या ठिकाणी करण्याचं काम सुरुवातीला सात आठ वर्षापूर्वी मी आणि बाबुराव पाचर्णे आम्ही विकास आराखडा सादर केला, तो होता दीडशे कोटी रुपयाचा. दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला, माझा पराभव झाला, त्यांचं निधन झालं, नवीन आमदार झाले, नवीन खासदार झाले. त्यांनी तो विकास आराखडा विकास आराखड्यावर फक्त पाच वर्ष पाच वर्ष नुसतं विकास आराखडा विकास आराखडा केला, प्रत्यक्षात काही केलं नाही. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे विराजमान झाले, मी त्या बैठकीमध्ये विषय घेतला की साहेब तो विकास आराखडा आता अडीचशे कोटी रुपये, पण मला त्याच्यामध्ये सुधारणा करायच्या, त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे. मुख्यमंत्र्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेत की आढळराव सांगतील त्याप्रमाणे नवीन विकास आराखडा तयार करा, ग्रामस्थांना विश्वासात घ्या आणि एका महिन्यात विकास आराखडा सादर करा. नवीन तो सुधारित विकास आराखडा सादर केला, तो चारशे कोटी रुपये. अवघ्या आठ दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली, देवेंद्रजी फडणवीसनी त्याला मंजुरी दिली आणि गेल्या बजेटमध्ये सन्माननीय अजितदादा पवार आमचे राष्ट्रीय नेते त्यांनी मंजुरी देऊन तो विकास आराखड्याचं टेंडर निघालं, काम चालू झालं. ही ताकद आम्हाला या सरकारने दिलेली आहे. वर केंद्र सरकार आम्हाला मोठे महत्वाच्या प्रकल्पासाठी नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून आम्हाला या मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि राज्यामध्ये एकनाथभाई शिंदे असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, दोन्ही बाजूने आम्हाला विकास कामं करण्यासाठी ताकद मिळणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, या भूलतापांना बळी पडू नका. काही सांगतील, खोटा प्रचार करतील. आता समोरचा उमेदवार पराभवाच्या छायेत असल्यामुळं माझ्यावर बेछूट आरोप करायला जरी लागले असले तरी आजचं वातावरण पाहता ह्या जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सगळ्यांची साथ मला मिळाली आहे. या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या तेरा तारखेला कोणाच्याही दबावाला बळी पडू नका, कोणाच्याही भूलतापाला बळी पडू नका आणि फक्त आणि फक्त घड्याळ या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजय करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.